नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Gauri Dhumal. आपल्या स्वामी निवास वृद्धाश्रमामध्ये 2 वर्षापूर्वी नातेपुते गावातून निराधार अवस्थेमधल्या मायलेकींना ज्या आणलं होतं, त्या मायलेकींमध्ये पिंकीचं आज लग्न झालंय. 2 वर्षापूर्वी ज्यावेळेस आजीला आणि पिंकीला आपल्याकडे आश्रमामध्ये आणलं होतं, आजीचं ठीक होतं, कारण आपण आपलं स्वामी निवास वृद्धाश्रम हे वृद्ध पालकांसाठी शक्यतो आहेच आहे. ते पिंकीचं पण पुढचं भविष्याचा विचार माझ्या मनामध्ये कायम असायचा. गेली 2 वर्षापासून मी तिचा आई म्हणून सांभाळ करते आपल्या स्वामी निवास वृद्धाश्रमामध्ये. जे आपले राजू गावडे दादा जे आहेत, ज्यांनी बेवारस अवस्थेतून त्यांना आपल्याकडे आणलं होतं, त्याच राजूदादांचा जो भाचा आहे त्या भाच्याशीच आपण त्यांचं लग्न लावून दिलेलं आहे. आज पिंकीचा आणि केदारदादांचा जो विवाह सोहळा संपन्न झाला त्याच्यामध्ये मला खूप खूप आनंद होतोय. हे माझ्या हातून जवळपास तिसरं लग्न आहे जे स्वामींनी माझ्याकडून पार पाडून घेतलेलं आहे आणि असे अनेक कार्य जे आहेत ते स्वामी माझ्या हातून इथून पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा माझ्या पाठीशी खंबीरपणे राहतील. आणि दानशूर म्हणजे जे तुम्ही लोक जे माझ्या पाठीशी राहतात त्यांचं सहकार्य मला नेहमीच लागेल ह्याची मी अपेक्षा करते.
श्रीरंगमाळी गंध भारी आनंद भारी.